नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S T I दोन हजार बारा. भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न अ कशा संबंधी आहे? एक मूलभूत कर्तव्ये, दोन मूलभूत हक्क, तीन मार्गदर्शक तत्त्वे, चार राष्ट्रपती. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक मूलभूत कर्तव्ये. पुढील P Y Q S T I दोन हजार अकरा. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला? एक पंचेचाळीसवी घटना दुरुस्ती, दोन छेचाळीसवी घटना दुरुस्ती, तीन बेचाळीसवी घटना दुरुस्ती, चार चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन बेचाळीसवी घटना दुरुस्ती. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा. खालीलपैकी कोणते उद्दिष्ट राज्यांच्या मार्गदर्शक तत्त्वांमध्ये समाविष्ट नाही? एक गोहत्या थांबविणे, दोन कुटीर उद्योगांची स्थापना करणे, तीन आंतरराष्ट्रीय शांतता वृद्धिंगत करणे, चार देहांताची शिक्षा रद्द करणे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार देहांताची शिक्षा रद्द करणे. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार देशाचे सार्वभौमत्व आणि एकात्मता यांच्या रक्षणासाठी नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर बंधने घालण्यात आली? एक चौदावी घटना दुरुस्ती, दोन सोळावी घटना दुरुस्ती, तीन चोवीसवी घटना दुरुस्ती, चार एकोणचाळीसवी घटना दुरुस्ती. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सोळावी घटना दुरुस्ती. पुढील P Y Q combine C दोन हजार अठरा. संसदेने पक्षांतर बंदी कायदा कोणत्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार संमत केला आहे? एक चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती कायदा, दोन बावन्नवी घटना दुरुस्ती कायदा, तीन बेचाळीसवी घटना दुरुस्ती कायदा, चार एकसष्टवी घटना दुरुस्ती कायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन बावन्नवी घटना दुरुस्ती कायदा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.